आमच्या सर्वांचे लाडके आमदार माननीय श्री राजेशजी क्षीरसागर साहेब यांचं इथं आगमन होतं. आमच्या शिवसेना लाईन बाजार यांच्या वतीने त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आजच्या या कार्यक्रमाला आमच्या विनंतीला मान देऊन कृपया मी विनंती करेन, श्री विनायक शिंदे तात्या यांनी कृपया स्टेजवर यायचं आहे. त्याचबरोबर श्री RK Sawant काका यांनी स्टेजवर यायचं आहे. भाजपा मंडलाध्यक्ष माननीय श्री धीरज पाटील यांनी स्टेजवर यायचं आहे. आपल्या शिवसेना मंडळाचे अध्यक्ष माननीय श्री आकाश शिंदे यांनी स्टेजवर यायचं आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय भवानी! छत्रपती शिवरायांच्या मूर्तीचे पूजन माननीय श्री आमदार राजूजी क्षीरसागर साहेब यांच्या हस्ते होते. आजच्या या कार्यक्रमाला आमच्या विनंतीला मान देऊन, त्याचबरोबर वेळात वेळ काढून राजेशजी क्षीरसागर साहेब इथे या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्याबद्दल मी शिवसेना लाईन बाजार व लाईन बाजारच्या सर्व नागरिक, महिला, बंधू भगिनी यांच्या वतीने त्यांचं मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आजचा कार्यक्रम सुरू करण्यापूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, हा जो घरगुती गणपती सजावटीचा कार्यक्रम होता तो आमचे लाडके आमदार राजेशजी क्षीरसागर साहेब यांच्या मार्गदर्शनातून व आमचे सर्वांचे लाडके युवा नेते माननीय श्री पुष्करदादा क्षीरसागर साहेब यांच्या संकल्पनेतून साकार होत आहे. या कार्यक्रमासाठी आम्हाला आपल्या सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, उपशहर प्रमुख प्रामुख्याने जय लाड, त्याचबरोबर उपजिल्हा प्रमुख अनुसूचित जाती जमाती अमित कांबळे, त्याचबरोबर शहर समन्वयक श्री सुनीलजी जाधव साहेब, त्याचबरोबर भाजपा मंडल अध्यक्ष धीरज पाटील यांचं इथं मोलाचं योगदान आम्हाला लाभतंय आणि या स्पर्धा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी त्यांनी भरपूर असा परिश्रम घेतलाय व त्या स्पर्धा व्यवस्थितरित्या पार पाडल्या. आजच्या या कार्यक्रमाला मी साहेबांना एक विनंती करीन, वेळात वेळ काढून आलाय, मला माफ करा, पण मी एक विनंती करीन साहेब, आपण जे श्री कॉलनीमधील दोन रस्ते कॉन्क्रीटचे केले, त्याचबरोबर मागील कॉलनी रायगड पार्कमध्ये असतील ते सुद्धा कॉन्क्रीटचे केले. हे साहेबांनी जे काम केलं ते खरोखर कधी होणार नव्हतं काम, पण ते काम पूर्ण केलं, त्याबद्दल मी साहेबांचा विशेष आभारी आहे. त्याचबरोबर आपल्या सेवा रुग्णालयामध्ये जो रेड झोनचा प्रॉब्लेम होता तो त्यांनी सॉल्व्ह करून 500 मीटर 200 मीटर करून अत्याधुनिक असं लाईन बाजारमध्ये सेवा रुग्णालय उभा करणार आहेत, त्यासाठी विशेष असे प्रयत्न केले साहेबांनी, त्याबद्दल मी त्यांचं विशेष अभिनंदन करेन. आणि मला सांगू इच्छितो, मी जरी साहेब इथं आमच्या इथं नसतील तरी सुद्धा त्यांची सावली म्हणून आमच्या सर्वांचे लाडके नेते श्री पुष्करराव दादा क्षीरसागर साहेब या आमच्या एका फोनवर इथे कोणतंही काम असलं तर ते सॉल्व्ह करतात, त्यांचंही मी इथे विशेष आभार मानेन, त्यांचंही अभिनंदन करेन. आम्हाला पाणी टंचाई असो, कोणताही प्रॉब्लेम असेल, ते साधे काम असलं तरी सुद्धा क्षीरसागर पुष्करराव दादा आमच्यासाठी धावून येतात व ते काम करून तातडीने पूर्ण करतात. मी क्षीरसागर साहेबांना एक विनंती केली, आमच्याकडे शिवसेनेच्या पदाधिकारी यांच्याकडे नागरिकांच्या खूप तक्रारी आलेल्या आहेत, त्या म्हणजे छावा चौक ते शहाजी तरुण मंडळ भट्टी विभाग हा साहेब रस्ता फारच म्हणजे फार खराब झालेला आहे, खड्ड्याने भरलेला रस्ता आहे. तुम्ही माझी एक विनंती राहील तुम्हाला की तो रस्ता आम्हाला कोणत्याही परिस्थितीत पूर्ण करून द्यावा. तुम्ही आता जाताना बघशीला, ही आमची 5 वर्षापूर्वीची मागणी आहे, ती मागणी आम्हाला अजून कोणी पूर्ण केली नाही. कृपया ती साहेब तुम्ही कुठलाही निधी उभा करून तातडीने तो पूर्ण करावा. व येण्या जाणारे आमचे रिक्षाचालक वडापाव आहेत त्यांना जो त्रास होतो, प्रवाशांना जो त्रास होतो, तो त्यातून मार्ग आपण काढावा, मी विनंती केली. त्याचबरोबर आपल्या लाईन बाजारामधील अंतर्गत रस्ते, त्याचबरोबर गटर्स या आधुनिक पद्धतीने आपण करून आम्हाला सहकार्य करावे, जेणेकरून आपला कोणताही प्रॉब्लेम या भागामध्ये राहणार नाही. या कार्यक्रमाला साहेब आमच्या इथे आले त्याबद्दल मी त्यांचं हार्दिक आभार मानतो व मी साहेबांना एक दोन शब्द बोलण्याची विनंती करतो.
घरगुती गणपती सजावट आजच्या या बक्षीस समारंभ प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित असणारे शिवसेनेचे शहराचे समन्वयक सन्माननीय सुनील जाधव, उपशहर प्रमुख सन्माननीय जय लाड, कृष्णा लोंढे, अमित कांबळे, धीरज पाटील, आदर्श जाधव, लक्ष्मणराव गायकवाड, रमेश गाडगे, दिलीप निगडे, रोहन उल्पे, मान्यवर व्यासपीठ आणि व्यासपीठाच्या समोर उपस्थित असणारे आपल्या लाईन बाजार परिसरातील सर्व मान्यवर माता भगिनी, मी आता मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी म्हणायच्या अगोदरच महिला हसायला लागले. मी काय म्हणणार आता लोकांना अगोदर कळायला लागलेलं आहे, बरोबर आहे ताई? तुम्ही त्यासाठी हसला ना?
एक नातं निर्माण झालेलं आहे आणि ते नातं आपल्या या राज्याचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी आपल्याशी निर्माण केलेलं आहे, त्याचा आम्हाला अभिमान वाटतो. खऱ्या अर्थानं आज राज्याच्या विधान परिषदेचे सभापती राम शिंदे साहेब हे माझे जवळचे मित्र आहेत. आज कोल्हापूर दौऱ्यावर होते. मेडिकल असोसिएशनच्या कार्यक्रमाचा आत्ताच आम्ही कार्यक्रम संपवला. ते मार्गस्थ झाल्याने मी आपल्या कार्यक्रमाला या ठिकाणी आलो, म्हणून या ठिकाणी येण्यास थोडा उशीर झाला. आपल्याला या ठिकाणी मी दिलगिरी व्यक्त करतो. खऱ्या अर्थानं हा कार्यक्रम अत्यंत महत्वाचा आहे. माझ्या दृष्टीने अगदी कौटुंबिक कार्यक्रम आहे. घरगुती गणपती सजावट या कार्यक्रमाच्या बक्षीस समारंभ प्रसंगी आपण एकत्र आलेलो आहोत. खऱ्या अर्थानं आपण आता ज्याचा उल्लेख केला, आपलं लाईन बाजारचं हॉस्पिटल जे गेले अनेक वर्ष बफर झोन मध्ये अडकलं होतं आणि खऱ्या अर्थानं गेल्या 25-30 वर्षामध्ये कोल्हापूर शहरामध्ये ज्या काही समस्या आहेत, मग रस्ते असतील, आरोग्य व्यवस्था असेल, झूम प्रकल्प आहे आपल्याला माहित आहे, ट्रॅफिकची सिस्टीम आहे, घनकचरा व्यवस्थापन आहे, पाणी पुरवठ्याचा विषय. गेल्या एक महिन्या दीड महिन्यामध्ये मला वाटते कालची झालेली चौथी मिटिंग आणि या 4 मिटिंगच्या माध्यमातून या कोल्हापूर शहरातील तमाम बंधू भगिनींना न्याय देण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. ज्याचा उल्लेख आपण या ठिकाणी आता केला रस्ता, मला या ठिकाणी आपल्याला सांगायला अत्यंत आनंद वाटतो की त्या रस्त्यासाठी आपण 1 कोटी रुपये मंजूर केलेले आहेत. लवकरच त्या रस्त्याचं काम सुरू होणार आहे. बघा, पहिल्या 2 टर्ममध्ये विरोधी पक्षात असल्यामुळं बऱ्यापैकी काही गोष्टी करण्याला अडचण होती, पण लाईन बाजारमधली ही काही आजची परिस्थिती आहे. आपण ज्या 2-3 रस्त्यांचा उल्लेख केला, सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते अत्यंत चांगले झालेले आहेत. माझा हाच प्रश्न आहे की एखादा कंत्राटदार जर चांगले रस्ते करू शकत असला तर मग दुसऱ्याला का करता येऊ नयेत? आणि म्हणून यासाठीच आमची लढाई सुरू आहे. गेल्या काही दिवसामध्ये आपण पाहता, जिल्हाधिकारी असतील, आम्ही स्वतः महापालिकेत घेतलेल्या बैठका असतील, या माध्यमातून महापालिकेचा कारभार सुधारण्याचा आम्ही प्रयत्न करतोय आणि याला थोडक्यात यश येताना पण देखील आपल्याला दिसतंय. ड्रेनेज सिस्टीम कोल्हापूर शहराचा विषय आहे. ड्रेनेजसाठी अमृत 2च्या योजनेतून जवळपास 400 कोटी रुपये आता मंजूर झालेले आहेत. पण आपल्या सर्वांना माहित आहे की पूर नियंत्रण प्रकल्प जो महाराष्ट्र इन्स्टिट्यूशन फॉर ट्रान्सफॉर्मेशन या संस्थेच्या माध्यमातून, ज्याचा मी उपाध्यक्ष आहे, सन्माननीय मुख्यमंत्रीचे अध्यक्ष आहे, या माध्यमातून कोल्हापूर शहरातले सगळे ड्रेनेज सिस्टीम्स असतील, सगळे पूर नियंत्रण जो आपल्या 2019ला आणि 21ला पुरामुळे कोल्हापूर शहरामध्ये जे काही पाणी घुसलं होतं, नद्यांचं रुंदीकरण असेल, खोलीकरण असेल, सगळी स्वच्छता असेल, या सगळ्या गोष्टी करण्याचे या ठिकाणी 9 नोव्हेंबर या अंतिम त्या टेंडरची तारीख आहे. जवळपास 3800 कोटी रुपये त्याला आपण मित्रा या संस्थेच्या माध्यमातून, वर्ल्ड बँकेच्या माध्यमातून मंजूर केले आणि म्हणून पुढच्या काळामध्ये या ठिकाणी पूर देखील येणार नाही अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण होणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी आज आपल्या सर्वांना मी नम्र विनंती करतो की येणारे दिवस अत्यंत चांगले असणार आहेत. गेल्या 20, 25, 30 वर्षामध्ये कोल्हापूर शहराची ड्रेनेज सिस्टीम असेल, रस्त्यांचा विषय असेल, पाणी पुरवठ्याचा विषय असेल, लोकांच्या जीवनाशी खेळ करण्याचं काम ज्यांनी केलं त्यांना तुम्ही त्यांची जागा दाखवली पाहिजे. खऱ्या अर्थानं या जनतेला मूलभूत सोयीसुविधा मिळाव्यात यासाठी आम्ही काम करत आहोत आणि हे होत असताना आपल्या सर्वांची साथ देखील आम्हाला तेवढीच गरजेची आहे. आज या ज्या ज्या ज्यांचा ज्यांचा या स्पर्धेमध्ये नंबर आलेला आहे त्या सर्वांचं मी मनपूर्वक असं अभिनंदन करतो. ज्यांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे त्यांचं देखील अभिनंदन करतो, कारण नंबर काही जणांचाच येतो, भाग सर्वांनी घेतला असल्यामुळे सर्वांचं अभिनंदन करतो. नक्कीच पुढच्या काळामध्ये या लाईन बाजार परिसरातील ड्रेनेज लाईन असेल, गटार असतील, ग्राउंड असेल, रस्ता असेल, ज्याचा उल्लेख आपण ग्राउंडचा केला, आपल्या रुग्णालयाचा केला. रुग्णालय तर पूर्वी फक्त 50 खाटांचं होणार होतं, आता जवळपास 300 खाटांचं, 300 बेडचं रुग्णालय आपण त्या ठिकाणी करतोय. 300 कोटी रुपये त्यासाठी आपण गव्हर्नमेंटच्या माध्यमातून देतोय आणि एक सुसज्ज असं रुग्णालय, मोफत असणारं रुग्णालय आपल्या या लाईन बाजारातील नागरिकांसाठी सेवेस लवकरच प्राप्त होईल अशा प्रकारच्या भावना या ठिकाणी व्यक्त करतो. आपल्या सर्वांना माझ्या मनपूर्वक अशा हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
आजच्या या कार्यक्रमाचे जे बक्षीस वितरण आहे ते सुरू होत आहे. तत्पूर्वी मी विनंती करेन आमच्या मंडळाचे सभासद कुमार प्रथमेश गायकवाड, त्याचबरोबर शैलेश माळी यांचा आज वाढदिवस आहे, कृपया त्यांना शाल देऊन त्यांचा सत्कार करावा. कृपया त्यांनी स्टेजवर यायचं आहे. शैलेश माळी कुठे असतील कृपया स्टेजवर यायचं आहे. या आजच्या वाढदिवस प्रसंगी आम्ही त्यांचा सत्कार करतोय, त्याचबरोबर त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देत आहे. त्यानंतर आता जे आपण स्पर्धा घेतल्या त्या स्पर्धेला थोडा वेळ झाला तरी सुद्धा साहेबांना वेळ काढून आम्ही इथं आमंत्रित केलं, त्याबद्दल आम्ही त्यांचा धन्यवाद देतो. आणि या स्पर्धेला ज्यांनी ज्यांनी भाग घेतला व या स्पर्धेत जे अथक परिश्रम घेऊन त्यांनी काम केलं त्याबद्दल मी त्यांचा हार्दिक आभार मानतो. उत्तेजनार्थ बक्षीस जात आहे ते नाना पिंगळे यांना, कृपया त्यांनी स्टेजवर यायचं आहे. नाना पिंगळे. नाना पिंगळे.
त्यानंतर उत्तेजनार्थ 2 नंबरचे बक्षीस आहे संजय बामणे. त्यांनी IT पार्कवर जंगलतोड हैदराबाद येथे झाली, त्यामध्ये वन्य प्राण्यांचं बरेच असं नुकसान झालं, त्याच्यावर हा देखावा उभा केला. संजय बामणे, कृपया त्यांनी स्टेजवर यायचं आहे. त्यानंतर मी विनंती करेन, उत्तेजनार्थ तिसरं बक्षीस आहे प्रवीण तोरसकर, ज्यांनी उत्कृष्ट असं उज्जैन मंदिर महाकालेश्वर हे उभं केलं, त्यांचा इथं बक्षीस देऊन सत्कार होतो. त्यानंतर चौथे बक्षीस उत्तेजनार्थ तन्मय जाधव, ज्यांनी 12 बलुतेदाराचा देखावा उभा केला, त्यांचा इथं बक्षीस देऊन सत्कार होतो. तन्मय जाधव. आणि ज्याची आपण आतुरतेने वाट अशी पाहता, त्यामध्ये आम्ही 3 क्रमांक काढले. प्रथम क्रमांक रोख रुपये 7,000, त्याचबरोबर द्वितीय क्रमांक 5,000, त्याचबरोबर तृतीय क्रमांक 3,000. त्यामध्ये तृतीय क्रमांक आलेला आहे आपल्या भागातील सृष्टी हळुरे, ज्यांनी टिळकवाडा पुणे येथील कागदी पुट्ट्यापासून देखावा सादर केला आहे. सृष्टी हळुरे यांनी स्टेजवर यायचा आहे. त्याचबरोबर द्वितीय क्रमांक अथर्व खोत, संत तुकाराम महाराज यांचा देखावा त्यांनी घरगुती स्वरूपाचा सादर केला. कृपया त्यांनी स्टेजवर यायचा आहे. तन्मय जाधव यांच्या मातोश्री इथं सत्कार स्वीकारण्यासाठी, बक्षीस स्वीकारण्यासाठी येत आहे. अथर्व खोत, कृपया अथर्व खोत स्टेजवर यायचा आहे, ताबडतोब यायचं आहे. साहेबांना जरा उशीर होतो. त्यानंतर सर्वांना आतुरता आहे ते प्रथम क्रमांक कोणाचा आला असेल, ज्यांनी काही कष्ट केला असेल, प्रत्येकाला आतुरता राहिली आहे, तो म्हणजे प्रथम क्रमांक आम्ही काढलेला आहे. बऱ्याचशा या किचकट भागातून आम्हाला प्रश्न पडला की प्रथम क्रमांक कोणाला द्यावा, त्यासाठी आम्ही प्रथम क्रमांक विभागून देत आहोत माही आकाश शिंदे व माधवी अमित जाधव, ज्यांनी अरण्यातील गणेश मंदिर, शिव गणेश मंदिर हा देखावा उभा केला. त्यांचं मी सर्वांच्या वतीने हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करावं, अभिनंदन करावं. त्यांनी अथक परिश्रमातून हा देखावा उभा केला. प्रथम क्रमांक विभागून गेलेला आहे माही आकाश शिंदे, माधवी अमित शिंदे, सॉरी माधवी अमित जाधव यांना.
आजच्या कार्यक्रमात आमच्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन देऊन माननीय आमदार राजेशजी क्षीरसागर साहेब इथे या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. त्याचबरोबर भागातील सर्व नागरिक, महिला, बंधू भगिनी, आमच्या मंडळाचे सदस्य, कार्यकर्ते, पदाधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. असे साहेबांनी आमच्यावर लक्ष ठेवावं, आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू, एवढे बोलून आम्ही कार्यक्रम संपला असे जाहीर करतो. ज्या स्पर्धकांनी भाग घेतलेला आहे त्यांनी जयलाड यांच्याशी संपर्क साधून आपली बक्षिसे घेऊन जायचे.
सहभागी स्पर्धकांनी जायचं.